तो म्हणाला असा, जेव्हा आपण प्राणायाम करतो.
प्रेरणादायक आहे. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा तुमच्याकरिता पुणे येथील भिडेवाडा येथे त्यांनी पहिली शाळा स्थापन केली केलेली होती. त्या काळी त्या काळी मुलींना चूल आणि मूल इतकंच त्यांचं सूत्र जुळलेलं असताना त्या काळात देखील प्रतिकूल परिस्थिती असताना देखील त्यांनी त्या परिस्थितीशी झगडत झुंजत तुम्हा मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले. शिक्षण माणसाचं जीवन पूर्णतः जीवनामध्ये बदल घडवून आणते. त्यामुळं मुलींचं जे आताचं आयुष्य तुम्ही जगत आहात, तुम्हाला आता घरामध्ये, शाळेमध्ये, समाजामध्ये सगळीकडे समान वागणूक मिळत आहे. भारतीय संविधानानं बी तुम्हाला बरेचसे मूलभूत अधिकार कर्तव्य दिलेले आहेत. म्हणजे लिंगभेद आपण आता करू शकत नाही, जातीभेद आपण आता करू शकत नाही. पूर्वीच्या काळी जे होती पद्धत ती आता भारतीय संविधानानं समोर नष्ट केलेली आहे. आणि अशाच या महान विभूती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. सर्व शाळेच्या माननीय मुख्याध्यापक साहेब, सर्व शिक्षक वृंद, आमची भगिनी धनुर मॅडम व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पावन विभूतीस आपण सर्वांनी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करून त्यांचे जे विचार आहेत त्याचे माननीय मुख्याध्यापक श्री जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या प्रतिमेचं पूज पूजन करावं. आपल्या ज्या दिवशी जीवनामध्ये मनामध्ये आपण एखादा बदल जर आपल्या आयुष्यातील तुम्ही नवीन वर्ष म्हणून आजच्या दिवसापासून बदल घडवून आपलं नवीन वर्ष आपण साजरं करू शकता. मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं. त्यानंतर
आहे. मी इयत्ता सहावी शिकते. आज मी सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत इच्छेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ओळखलं का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, नाही कुणाशी बोलणार, तयास मला म्हणावे काय? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. जेव्हा मी नऊ वर्षाची होते तेव्हा माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी मला लिहायला वाचायला शिकवले, पण लिहिताना माझा हात थरथर कापायचा. त्या थरथर कापणाऱ्या हाताला शेटजीने आधार दिला. अहो, शेटजी म्हणजेच माझे धनी. ज्योतिबांची सावित्री शिकलीच. पुण्यामध्ये भिडेवाडा येथे मी मुलींची पहिली शाळा खोलली. जेव्हा मी शाळेत जात असायची जेव्हा मी शाळेत जात असायची लोक माझ्यावर शिंगोटे हाणायचे, लोक माझ्यावर शिंगोटे हाणायचे. अशीच मी एका दिवशी शाळेत असताना अशीच मी एका दिवशी शाळेत असताना एक माणूस समोर आला आणि म्हणाला, ए ए बाई, माग फिरायचं, माग फिरायचं, तुला त्याच्या थोबाडीवर. तेव्हापासून माझा गचकच बसला. जाता जाता एवढंच म्हणायचं वाटतं की जाता जाता एवढंच म्हणायचं वाटतं की शिक शिक पोरी तू काहीतरी, शिक शाळा, शिक्षण हा जीवनाचा तिसरा डोळा, तिसरा डोळा.
स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी समाजाचा समाजातील सर्व वाईट प्रथांना विरोध केला. एवढे बोलून मी थांबते. जय.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य.
नमस्कार, माझे नाव अंकिता आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह थोर समाज सुधारक महात्मा फुले यांच्याशी झाला यांच्याशी झाला. सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाई फुले व ज्योतिबांनी पुण्याच्या पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांनी समाजासाठी वाईट प्र वाईट प्रथांना विरोध केला वाईट प्रथांना विरोध केला, अनाथ गरिबांना आधार दिला. दुर्दैवाने दहा मार्च अकरा दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले समाजापुढे एक आदर्श होते. त्यांना त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
बघा, सावित्रीबाईचा मृत्यू जो झालेला होता तो प्लेग.
यांची जयंती आहे. त्यांच्या कार्याची आपल्या सर्वांना ओळख आहे, परंतु त्यांनी जे कार्य केले त्या कार्याला जर पुढे न्यायचं असेल तर मुलींनी शिकलं पाहिजे आणि शिकून आपलं घर पुढे नेलं पाहिजे. त्यासाठी आता आपण काय केलं पाहिजे, तुम्ही तर तुम्ही दररोज अभ्यास केला पाहिजे. त्यांनी जे काही आपल्यासाठी शिक्षणाची दारं उघडले त्यांच्यामुळे आज आपण शिकलोय.
आज मी जर शिकले नसते तर आज मी तुमच्या समोर असते का? नाही. मग आपण शिकलं तर आपण दोन्ही घराची प्रगती करू शकतो. जसं की आपण म्हणतो मुलगी कशी आहे दोन्हीकडची, सासर आणि माहेर. जर आपण शिकलो तर आपण माहेरचीही प्रगती करू शकतो आणि सासरची. तर शिकलं म्हणजे नोकरीच करणं असं नाहीये, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या सगळ्यांना संस्कार देणं, योग्य सल्ला देणं हे सुद्धा शिक्षणातून आपण करू शकतो. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही मनात संकल्प कराल की बाबा छान शिकलं पाहिजे आणि काहीतरी मोठं होऊन बनलं पाहिजे, तेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने आपण आदरांजली वाहू. धन्यवाद.